सैन्याच्या BSF विभागात तैनात असलेले मूळचे हडको येथील कामेश कदम शहीद झाले. कामेश कदम हरियाणा राज्यात गुडगाव येथे 95 बटालियनमध्ये नायक पदावर कार्यरत होते. कदम हे सेवा बजावत असताना त्यांना शहीद मरण आले. एकच महिन्यानंतर ते सेवानिवृत्त होणार होते. त्यांना एक 6 वर्षाचा मुलगा आहे. त्यांचे पार्थिव गुरुवारी सकाळी नांदेडमध्ये पोहोचणार असून गुरुवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती आहे. हडको येथील जवान शहीद झाल्याने सिडको हडको भागात शोककळा पसरली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमोल पाटील कदम रुईकर, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हदगाव, सरपंच संघटना तालुका अध्यक्ष तथा सरपंच ग्रामपंचायत रुई तालुका हदगाव आणि संजय गांधी निराधार समिती सदस्य हदगाव.